थोडंसं द्या. लागते गणेशाला
हो. आई, असं कबूल करा आता महालक्ष्मीले म्हणा, एक मुलगी उद्या म्हणा गौरी बसविली तर गणेशजीच्या बाजूला आहे की नाही?
आता काही नाही, जे बनलं ते बनलं.
हा.
द्या ताई थोडंसं हे ओटीत.
पण आता आता काय सांगता येते, होईपर्यंत आपल्याला तर सरप्राईजच आहे.
हो.
आहे की नाही?
ते माहिती आहे म्हणूनच ठीक आहे.
हा.
माहीत असून तर लोक कसं करतात काय नाही. जे होईल ते होईल बाई, सुखापटानं होऊ दे माय सुनेचं की झालं.
खरंच बाळण बाळंतीण हेल्दी राहो हे
बस, जीवाचा जीव निघते, काही सहज नाही निघत.
खरंच सहज नाही निघत बापा.
हा. काही हो, सुखापटानं होऊ दे.
जितना सहन, हे भगवान, जितना सहन करू उतना ही करते, नाही का? हो.
त्याच्या राज्यात सर्व सुख संपन्नता असून प्रजा राजावर अतिशय प्रेम करीत होती. त्याला सुशील चरित्र व संपन्न अशी राणी असून ती मात्र आपल्या ऐश्वर्यामुळे देवीला विसरून
हो, आजची दोन. कालची एक होती, आजची दोन.
चालू केला मी.
अजून मूल वरच आहे.
हो का?
अंतःकरणामध्ये दया, प्रेम यांची उणीव असून ती निपुत्रिक होती.
हो का?
त्यामुळे वात्सल्य भाव तिच्यामध्ये तीळ मात्रही नव्हता.
आवाज येतो पहिले.
राजा देवीचा उपासक असल्यामुळे तो देवीच्या शरणागत जाऊन आपणास संतती व्हावी या दृष्टीने देवीस करुणा भासू लागला. शरद पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर त्याने रात्रभर जागरण केले. त्याची भक्ती पाहून देवी प्रकट होऊन त्याच्याशी बोलू लागली. तेव्हा राजा मोठा खुश झाला आणि म्हणाला, आई, मला संतान नसल्याने मी दुःखी आहे. तेव्हा देवी म्हणाली, राजा, ही दोन लहान मोठी असलेली दोन केळी तुला प्रसाद म्हणून देते आहे. ते जाऊन तुझ्या पत्नीला सेवन करायला दे, म्हणजे तुला दोन गौरी संतान होऊन सौख्य देतील. पहिली ज्येष्ठा गौरी व दुसरी कनिष्ठा गौरी म्हणून प्रसिद्ध पावते. त्यांच्या पूजनाने घरामध्ये लक्ष्मी अवतरित होऊन सुखसंपन्नता लाभेल. पुढे या दोन्हीही महालक्ष्मी म्हणूनच पूजल्या जातील. देवीचे हे आशीर्वचन ऐकून राजाने घरी जाऊन आपल्या पत्नी प्रगटलेली वस्तुस्थिती कथन केली. परंतु राणीला श्रद्धा नसल्याने तिने ती केळी राजाच्या समाधानाकरिता सेवन केली. परंतु मनामध्ये ती भावशून्य असल्यामुळे त्या गौरींना वाटले, तिच्या पोटी जन्म घेतल्यापेक्षा पुत्रीच्या पोटी जन्म घेतलेला बरा. त्या देवांच्या मनोगताप्रमाणे घडून आले. राणीला गर्भ राहिल्यामुळे गर्भारोहणोत्सव राजाने घडवून आणला. महालक्ष्मीला वाटलं की वेळ शुभ आहे, म्हणून महालक्ष्मी.
कुत्रीचे रूप घेऊन त्या राणीच्या दारामध्ये प्रकट झाली आणि म्हणाली, हे राणी, मी गर्भिणी असल्यामुळे तू देवीस केलेली खीर माझ्या मुखी घालावी.
घे बा. तू बस आता, राखी काढते जराशी. तूच बस इथे इकडून मी देईन बस.
तेव्हा राणीला मोठे नवल वाटले की ही कुत्री कशी काय मनुष्यवाणीने बोलू शकते. तिला वाटले ही खीर काहीतरी भूतातली असावी, म्हणून ती म्हणाली, खीर फक्त देवीपुरती व माझ्यापुरती शिल्लक आहे. ती दुसऱ्या कुणास देता येत नाही. तेव्हा ती म्हणाली, माझं मन जर तुझ्या खिरीत राहिलं तर तुझ्या गर्भाला सुद्धा घातपात होऊ शकतो आणि माझ्या गर्भाला सुद्धा घातपात होऊ शकतो.
सांग बाई ना माझ्या.
तेव्हा खीर खाण्याची इच्छा तू पूर्ण करायला पाहिजे. म्हणून मी तुला खिरीची सर्व सामुग्री आणून देते.
कुलकुलेचे षष्टसी 10 देवी किंचित विनोदरावांचं नाव घेते सोनवणे.
फक्त तू माझ्या हाताने ती रांधून मला खायला दे. तिचे हे शब्द ऐकून राणी तयार झाली. त्या कुत्रीच्या वेशातील लक्ष्मी देवीने सर्व सामग्री राणीस पोचती केली. जेव्हा ती खीर तयार झाली, तिचा सुगंध आणि रुची सर्व माजघरात पसरला. त्यामुळे ती खीर राणीने संपूर्ण खाल्ली.
टाळ वाजे, मृदंग वाजे, आरणी वाजे वीणा, शामरावांचं नाव घेते विठ्ठलाचं गौरी गौरी म्हणा.
तिला भान सुद्धा राहिलं नाही की ही खीर कुत्रीला खाण्यास द्यायची आहे.
छान. ये बाई, तुझी भरते ना आता.
ती पदस्पर्शाने ती कोरडी झालेली नदी प्रवाहाने
चंद्रभागाचा म्हण.
गौरी चंद्राबाईचा विनोदरावांचं नाव घेते सोनवणे यांची सून.
वाहू लागली. त्या नदीतील जळ या कन्याच्या स्पर्शानेच उत्पन्न झालेले होते.
हा.
एक दिवस कनिष्ठ गौरी पाण्यात पाय टाकून खेळत असताना त्याच प्रदेशातील एक राजकुमार आपल्या कन्याच्या समवेत शिकारीच्या निमित्ताने फिरत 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 आला.
सून आहे सांगते तर मला सांगायला लागेल ना विष्णुराव. हो. सांगू का? हो, सांगा. सूर्य उदय होताच लज्जित झाली उषा, शामरावांचं नाव घेते सोननेंची स्नुषा.
तेव्हा ती दुसरी सामुग्री आणून दे, मी पुन्हा करून देईन. ते तिचे शब्द ऐकून कुत्रीचे रूप घेतलेली
महालक्ष्मीच्या मुखवट्याला हार घालणे वाकून विनोदरावांचं नाव घेते गीता मांगार.
लक्ष्मीदेवी म्हणाली, ती खीर तुझ्या पोटातल्या गर्भाने खाल्ली म्हणून तुझ्या पोटातले माझ्या पोटात येईल आणि माझ्या पोटातले तुझ्या पोटी जाईल.
नभात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा, शामराव हेच अलंकार खरा.
ही शापवाणी राणीने ऐकली. परंतु गर्वाने अंध झालेल्या राणीला वाटले की कुत्री मला काय दंड देऊ शकेल, असे मनोमन समजूत करून ती म्हणाली, बरे बाई, तुझ्या पोटातले माझ्या पोटी येऊ दे व माझ्या पोटातले तुझ्या पोटी जाऊ दे.
सांग.
झालं ना, जा आता, तुझ्या पुन्हा माझ्या दारी येऊ नकोस. झालं. गौरीच्या मनाजोगं झालं. 9 महिने 9 दिवसांनी राणी बाळंतीण झाली.
कोणतं का पोरी आठवण झालं.
ती जी कुत्री होती तिच्या पोटी दोन स्वरूप वाहन ती कुत्री
ते तिचं तिचं होतं ते माया ते राधेला रुसलीस का हास.
आणि.